नमस्कार, मी Sindhubai Patil बोलते, सबगाववरनं, तालुका अमळनेर. माझं माहेर घुमावल, चोपडा तालुका. मी अहिराणी गा गाणे म्हणते. माझी आत्याबहीण तरुण वयात गेली, मी तिच्याबद्दल श्रद्धांजली वाहते. नमस्कार. आमची कपूताई कमी वयात गेली, फार दुःख झालं. तिच्या आत्म्याला भगवान चिर शांती देवो, समाधान देवो. दुःखात खूप वाईट झालं तिचं. जसं आहे व मरण, जसं पंढरीले जाणं, कपडा फेकला देयाना चंद्रभागामा सनान. मरण मरण <clears throat> आहे व मरण सोमवार निरातन, देर जेटा देर जेटा आग्या खांद्या पाणी रामना हातन. गया मना जीव मना जीवले जाऊ देज्या, पण दूरदेसन्या लेकी मन्या शिव वंडाली येऊ देज्या. दूरदेसना माय बाप शिव वंडाली येऊ देज्या. गया मना जीव सरण बयस उनमा, लगीनना जोडा राम झुरस मनमा. मना मरण ना ये जल्दी ये जोरे बंधुराया, मनी सरती बोयानी देखील तिना आया बाया. मना मरण ना नाव कोणी सांग रे मना गाव, मना भाऊनी जुपा तांगा सुख निंगना मना गाव. मना मरण ना ये ज <clears throat> जास्त रडस लेकी बाई, आवरीले जवळ सुन्या बाई, म्हणे लेकीले शिनबागड येई. कपुताई बाची सून करी होती, पण बाची सुनले काय पुरे पाड नाही तुनी खूप जीव लाय बाची सुनले. तिनं खूप कोड कौतुक करे, पण आपुरामा सोडी तू ब फार वाईट जायक. आये व मरण बत्ती देवानी नका घर करा घाई, मना राम कसा म्हणे लेकी म्हणे धाकली उनी नाही. आये व मरण सोमवार रातन, मना लगीना ना जोडा काका बापूना हातन. आय व मरानी मौज, आय व मरानी मौज, देर जेट आग्या खांद्या पुढे मना पितासनी फौज, पुढे मना भाऊसनी फौज. मना मरण ना ये देर मना जेटसले पडणं कोड, मना भाऊले माहिती पड चंदन तोळीनी बर गाड. आय व मरण मौज, आय व मरण मौज, देर जेटा आग्या खांद्या पुढे मना भाऊसनी फौज. मना मरण ना ये जल मना मरण ना जास्त रडस लेकी बाई, आवरीले जो सुन्या बाई लेकीले शिनबागड येई. मना मरण ना ये कोरी गागेरा थडीवर, नको रडू व लेकी बाई देख मनी जत्तरा घडीवर. मना मरण ना ये कोरी गागेरा तुपनी, नको रडू व कपूताई मना माहेराना वाटे रेज लागनी गोतनी. मना मरण ना ये मने किडीना खाले साप, मना राम कसा म्हणे येऊ द्या राणीना माये बाप. मना मरण ना ये जीव मना करस कसा कसा, मना राम कसा म्हणे येऊ द्या राणीना भाऊ बासा.
मना मरण नाही जीव मना वयना जावाले. शेजीबाई कशी म्हणे शिद ठेव काही सावाले. मना मरण नाही जीव मना करस कसा कसा. राम कसा म्हणे येऊ द्या राणी ना भाऊ बासा. मना मरण नाही कोणी सांग रे हरणीले. अज्ञान लेकी म्हणे जीव टाकतीस धरणीले. मना मरण नाही आडी लागनी कमान. मना भैया दादा कसा म्हणे आई म्हणे उई गई बेमान. मना मरण नाही उभी गली दाटायनी. मना राम कसा मना बाप कसा म्हणे लेकी म्हणे सारं जा लुटायनी. मना मरण नाही <clears throat> आडी लागनी पायरी. मना देर कसा म्हणे वहिनी चालनी माहेरी. मना मरण नाही म्हणे लेकीले दाडा गाडी. अजून उनी नाही लेकी म्हणे संसार माई येडी. मना मरण नाही म्हणे माईले करा फोन. मना बाप कसा म्हणे लेकी म्हणे चालनी धनवान. मना मरण नाही <clears throat> उभी गली दाटायनी. मना बाप कसा म्हणे लेकी म्हणे सारं जा लुटायनी. मना मरण नाही मना माहेर दाडा कुई. मना पिताले सांगी द्या लेकी तुम्ही मजेल वर गई. मना मरण नाही म्हणे माईले दाडा गोडा. म्हणे माईना जीव येडा मना तोंड मागाले पेडा. गया मना जीव उशर आई गे लुगड. मना राम कसा म्हणे घर मन पडी गे उघड. राणी राजानी मरी गई, राणी राजानी मरी गई. बायकोवालानी बायको काही पण मायले करसनी गई. मना मरण नाही लेक मना रडस दस दस. बहीण समजाडे जग दुन्याना रहिवास. मना मरण नाही लोक बसती दाटी दुटी. मना अंगवर लोटी माटी मना भैयाले गैर दाटी. मना मरण नाही <clears throat> साडीमाले लये ज्या अंबर. सरवा गोत थाई दादाना पहिला नंबर. मना मरण नाही साडीमाले लये ज्या कोटानी. निंबू नारायणी खोय भरव जेठानी. मना मरण नाही भाऊ मना लये ना लाल साडी. सीता भाऊजाई मोडे घडी सुन्या मनी पाये पडी. मना मरण नाही सरण बयस उनमा. लगीन ना जोडा राम मना झुरस मनमा. मना मरण नाही जीव मना वये ना जावाले. शेजीबाई कशी म्हणे शिद ठेव काही सावाले. आयव मरानी मौज आयव मरान मौज. देर मना जेठा आग्या खांद्या पुढे मना पितानी फौज. मना मरण नाही कोरी गागर तुपनी. मना माहेरना वाटे रेज मनी लागनी गोतनी. मना मरण नाव कोणी सांग रे हरणीले. अज्ञान लेकी मनी जीव टाकस धरणीले. मना मरण नाही शेजीवनी कुकुलाई. दोन शेतीस लेकी मन्या दारी बसण्यात इरमाई.